नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
शहराच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचे केंद्र असलेल्या श्री सिद्धेश्वर मंदिरात सध्या मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर भक्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. या काळात भरत असलेल्या प्रसिद्ध गड्डा यात्रेमुळे मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली असून दरवर्षीप्रमाणे यंदाही 3 ते 4 लाख भाविक दर्शनासाठी आणि यात्रेच्या आनंदासाठी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. याच दरम्यान श्री सिद्धेश्वर मंदिराच्या सभामंडपाचे काम वेगाने सुरू असून येथे दगडावर अत्यंत बारकाईने आणि कलात्मक पद्धतीने कोरीव काम केले जात आहे. पारंपरिक भारतीय शिल्पकलेचा वारसा जपणारे हे काम भाविकांसह कला आणि वास्तुकलेची आवड असणाऱ्या नागरिकांचे विशेष आकर्षण ठरत आहे. सभामंडपासाठी वापरण्यात येणाऱ्या दगडांवर देवदेवतांच्या प्रतिमा, धार्मिक चिन्हे, पारंपरिक नक्षीकाम तसेच सांस्कृतिक प्रतीकांचे सुबक कोरीवकाम करण्यात येत आहे. गड्डा यात्रेसाठी आलेले भाविक दर्शनानंतर सभामंडपातील सुरू असलेले हे कोरीवकाम आवर्जून पाहताना दिसत आहेत. दगडात साकारलेली ही शिल्पकला मंदिराच्या ऐतिहासिक ओळखीला अधिक भव्य आणि कलात्मक स्वरूप देणारी ठरत आहे. सभामंडपाचे काम पूर्ण झाल्यानंतर हा भाग केवळ भक्तांसाठीच नव्हे, तर कला, संस्कृती, इतिहास आणि वास्तुशास्त्राची आवड असणाऱ्यांसाठी एक प्रमुख आकर्षण ठरणार आहे. या माध्यमातून सिद्धेश्वर मंदिराच्या परंपरेला आधुनिक काळात नवसंजीवनी मिळत असून पुढील पिढीसाठी हा सांस्कृतिक वारसा जतन केला जात आहे. मकर संक्रांतीच्या गड्डा यात्रेच्या निमित्ताने सोलापूरकरांनी व भाविकांनी श्री सिद्धेश्वर मंदिरात भेट देऊन दर्शनासह सभामंडपातील दगडी कोरीव कलेचा अनुभव घ्यावा, असे आवाहन मंदिर प्रशासनाकडून करण्यात येत आहे.